ताई नमस्कार.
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 कशा आहात?
छान, मजेत.
मजेत.
स्वातंत्र्याच्या अमृत महोत्सवानिमित्ताने letsup आणि I love नगर घेऊन आलोय सारे जहाँ से अच्छा हा उपक्रम, ज्यामध्ये आम्ही तुम्हाला काही प्रश्न विचारणार आहोत, त्याची उत्तरे तुम्हाला एका वाक्यात द्यायची आहेत.
ओके.
तुम्ही तयार आहात?
हो सर.
हो सर.
क्रीडा क्षेत्रातील प्रेरणास्थान.
आंतरराष्ट्रीय धावपटू ललिता बाबर.
चेअरअप करताना तुम्ही कोणता नगरी शब्द वापरता?
आमच्याकडे बोलतात, ए चल वड वड.
नगरची विशेष ओळख काय?
निघोजचे रांजण खळगे.
आणि दरेबा येथील जगप्रसिद्ध लवस्तंभ.
स्वातंत्र्य दिनाचा संकल्प.
आम्ही आमच्याच सारख्या नवीन मुली खेळामध्ये आणण्याचा प्रयत्न करू.
आजच्या तरुणांना काय संदेश द्याल?
जसंच अभ्यासाप्रमाणे तुम्ही खेळाकडे लक्ष द्या आणि आपल्या भारतासाठी मेडल आणावेत.
Letsup आणि I love नगरशी संवाद साधल्याबद्दल खूप खूप धन्यवाद madam.
Thank you sir.
Thank you sir.